आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर महालक्ष्मी देवीची पूजा मांडून मला पुस्तक देखील वाचायचं होतं आणि प्रसादासाठी मला संपूर्ण व्हेज थाळी बनवायची होती. तर आज दत्त जयंती देखील आलेली आहे. मी दत्त जयंती साजरी करण्यासाठी स्वामींच्या मठामध्ये गेलेली होते. 12:30 वाजता तिथे दत्त जयंती साजरी करून घरी आले. तर घरी आल्यानंतर हा प्रसादासाठी केळी घालून शिरा बनवलेला, त्यासोबत वरण भात, चपाती आणि मेथीची भाजी मूग डाळ वापरून केलेली होती. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात एकदम झटपट होणारी अशी व्हेज थाळी बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. स्वयंपाकासाठी बघा इथे मी काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. परातीमध्ये गव्हाचं पीठ मळून ठेवलं आहे. हे छान भिजलं की चपाती देखील एकदम मऊसूद येतात. त्यानंतर इकडे वाडग्यामध्ये स्वच्छ डबल पाण्याने मेथी धुवून पाण्यामध्येच भिजत ठेवलेली आहे. इकडे मेथीच्या भाजीसाठी मूग डाळ भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला प्रसादाचा शिरा बनवायचा आहे. इकडे गॅसवरती डाळ भाताचा कुकर लावून घेतला आहे, तर दुसऱ्या गॅसवरती दूध गरम करत ठेवलेले आहे. हे आपल्याला प्रसादासाठी लागणार आहे. त्यानंतर इथे एका मोठ्या ताटामध्ये प्रसादाची सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि इकडे वरणासाठी तयारी केलेली आहे. सुरुवातीलाच आता प्रसादासाठी शिरा बनवून घेऊयात. त्याकरता कढईमध्ये मी एक वाटी एवढं तूप घातलेलं आहे. त्यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. यामध्ये काजू, बदाम, मनुके आणि सोबतच थोडेसे 4 ते 5 केशरचे काड्या देखील आहेत. हे ड्रायफ्रूट छान असे अर्धा मिनिट परतून घेतलं. त्यानंतर एक वाटी यामध्ये रवा घालायचा आहे. तर माझ्याकडं बारीक रवा नव्हता, त्यामुळे इथे मी जाड रवा वापरलेला आहे. छान असा रवा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अर्धवट रवा भाजल्यानंतर यामध्ये एक चांगलं पिकलेलं केळं सोलून बारीक कट करून यामध्ये घालून रव्यासोबत छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये रव्यासोबत असं छान केळं परतल्यानंतर ते काळं पडत नाही. बघा 10 ते 11 मिनिट झालेले आहे. रवा देखील मस्त असा भाजलेला आहे. रंग देखील तुम्ही पाहू शकता. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी हे गरमच वापरायचं. साधारण 1.5 वाटी एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये मी दूध देखील वापरणार आहे. तुम्ही संपूर्ण दूध किंवा पाणी देखील वापरू शकता. नंतर यामध्ये 1 वाटी एवढं आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा रवा एकसारखा तळापासून असा हलवून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमी करायची. त्यानंतर पटापट रवा हलवून घ्यायचा. लगेचच रवा दूध आणि पाणी शोषून घेतो. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. साधारण 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती हा प्रसादाचा शिरा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हा रवा आपल्याला हलवून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला लहानच ठेवायची आहे. नंतर यामध्ये साखर घालायची आहे. साखर देखील एकच वाटी घातलेली आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप वापरलेलं आहे. त्यासाठी आपल्याला 2.5 वाट्या एवढं दूध किंवा पाणी दोन्हीही मिक्स तुम्ही वापरू शकता. आता साखर छान मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये शेवटी विलायची पावडर घालायची. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. साखर घातल्यानंतर आपल्याला हा रवा जास्त शिजवून घ्यायचा नाही. जास्त शिजवला तर तो एकदम कोरडा कोरडा होतो, त्यामुळे आपल्याला मऊसूत शिरा बनवायचा आहे. त्यामुळे आता गॅसची फ्लेम बंद करून यावरती झाकण ठेवून द्यायचं. साधारण 2-3 मिनटं असं झाकण ठेवायचं. लगेचच आता दुसऱ्या गॅसवरती मेथीची भाजी बनवण्याकरता एक मोठ्या आकाराचं स्टीलचं भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून पाव चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचा इथं जाडा भरडा असा ठेचा बनवलेला आहे, तो 2 चमचे एवढा घालून घेतलेला आहे. थोडंसं मी वाटण ठेवलेलं आहे वरणाकरता. तुमच्याकडे जर नैवेद्यासाठी लसूण चालत नसेल तर लसूण यामधून स्किप करू शकता. त्यानंतर मिनिटभर हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घेतलं. भिजवलेली मूग डाळ देखील पाणी काढून यामध्ये घालून घ्यायची. आता मूग डाळ ही आपल्याला साधारण अर्धा मिनिट एवढी यासोबत परतून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी घेताना त्यामधील पाणी छान असं निथळून घ्यायचं आहे. आता सध्या हिवाळा चालू असल्यामुळे खूप मेथी मार्केटमध्ये येते आणि एकदम कोवळी लुसलुसीत असते, तर ही शिजवताना याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला छान अशी निथळूनच यामध्ये मेथी घालायची आहे. मेथी यामध्ये घातल्यानंतर लगेचच यामध्ये मीठ घालायचं नाही. 2 मिनिट मेथी शिजवून द्यायची. खाली मेथी बसली की मग त्यामध्ये मीठ घालायचं. तर इकडे तोवर आपण 2 मिनिट होऊन गेलेले आहे. तर हा प्रसादाचा शिरा तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त झालेला आहे. 1.25 वाटीच्या प्रमाणात प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी मी आधी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन ती पाहू शकता. इकडे बघा आपले 2 मिनिट झालेले आहे. ही मेथीची भाजी बघा एकदम हलवून अशी खाली बसलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला जर मेथीच्या भाजीमध्ये मीठ टाकलं तर मिठाचा अंदाज 100% चुकतो, त्यामुळे छान अशी 2 मिनिट मेथीची भाजी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं. आता ही मेथीची भाजी साधारण हलवून घेतली आणि 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती शिजवून घेतलेली आहे. तर बघा यामध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नाही. मेथीच्या पाण्यामध्ये छान अशी मेथीची भाजी शिजलेली आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता लगेचच वरणाला फोडणी देऊन घेऊया. त्याकरता छोट्या आकाराचा पॅन गॅसवरती ठेवून 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे आणि 1 छोटा चमचा एवढी मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जो हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवला होता तो यामध्ये घालायचा. त्यासोबत कढीपत्ता आणि 1 कापलेला टोमॅटो घालायचा. छान असं सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे.
यानंतर यामध्ये पाव चमचा एवढा हिंग आणि एक छोटा चमचा एवढी हळद घालायची आहे. पुन्हा एकदा अर्धा मिनिट सर्व साहित्य परतून घ्यायचं. आता ही मी इथे मूग डाळ वापरलेली आहे. तर मूग डाळ शिजवल्यानंतर छान अशी घोटून घ्यायची, त्यानंतर यामध्ये घालायचं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर तुरीच्या डाळीचं वरण केलं की खूप पित्त होतं, त्यामुळे भरपूर वर्षांपासून मी मूग डाळ किंवा मसूर डाळ वापरते किंवा कधी कधी मग मिक्स वापरायची असेल तर त्यामध्ये थोडीशी तूर डाळ देखील वापरते. तर बघा, वरण हे मी आता दुसऱ्या गॅसवरती उकळत ठेवलेलं आहे. यानंतर आता लगेचच चपात्या बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे. आता हे कणिक पुन्हा एकदा मी मळून घेतलं आहे. छान असं कणिक भिजलेलं आहे. सुरुवातीला मी 4च चपात्या बनवणार आहे, कारण मला महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवून आरतीसुद्धा करायची आहे. आरती झाल्यानंतर मी पुन्हा एकदा गरम गरम चपात्या बनवणार आहे. तर बघा, चपाती बनवताना आपल्याला ज्या आकाराची चपाती बनवायची तेवढं कणिक हातामध्ये घेऊन गोल गोल करून याचा उंडा बनवून घ्यायचा. हा उंडा आपल्याला छान असा पुरी एवढा लाटून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं तेल लावायचं आहे. पुन्हा एकदा हा दुमडून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा यावरती तेल लावायचं आहे. आता यावरती आपल्याला कोरडं पीठ भुरभुरायचं आहे, यामुळे चपाती छान अशी फुगते. चपातीची अशी परई बनवल्यानंतर चपाती छान अशी मऊसूद राहते. तर बघा, याला 3 कोणे असतात. तर सुरुवातीला एका कोणाकडे लाटून घ्यायचा, त्यानंतर प्रत्येक कोणा आपल्याला लाटीत जायचा, त्यामुळे आपली चपाती एकदम अशी गोल गरगरीत होते. मला पहिल्यापासून अशाच पद्धतीची पारी बनवायची सवय आहे, त्यामुळे मी पटापट अशी चपातीची पारी बनवून पटापट चपात्या लाटून घेते. तर बघा, चपाती एकदम मी पातळ लाटलेली आहे. तुम्हाला जर लगेच खायची नसेल तर चपाती थोडीशी जाड लाटायची आणि जर लगेच खायची असेल तर थोडीशी पातळ लाटली तरी देखील चालते. बनवलेली चपाती लगेच गॅसवरती घालून घेतली. आता पुन्हा एकदा दुसरी चपाती देखील मी लाटून घेते. तोपर्यंत इकडे गॅसवरती बघा चपाती देखील भाजते. अशी चपातीची पारी बनवली तर ती चपाती अगदी संध्याकाळपर्यंत देखील मऊसूद राहते. बघा, चपाती आपली एकदम कडेपर्यंत टम्म अशी फुललेली आहे. चपाती भाजताना बघा, आपल्याला जर गरम गरम चपाती लगेच खायची असेल तर ती एकदम खरपूस भाजू शकता, किंवा मग आपल्याला दुपारी किंवा संध्याकाळी खायची असेल तर ती एकदम खरपूस नाही भाजायची, कमी भाजायची थोडीशी, म्हणजेच व्यवस्थित भाजायची, परंतु त्यावरती असे डाग येईल अशी भाजायची नाही. अशा पद्धतीने बघा ही चपाती संध्याकाळपर्यंत एकदम खरपूस राहते. आता बघा, सर्व चपात्या चारी पण मी बनवून घेतल्या, त्यातील एक चपाती तुम्हाला मी खोलून देखील दाखवते. बघा, कडेपर्यंत अगदी मस्त असा पापुद्रा आलेला आहे, मध्ये देखील याला असे लेयर आलेला आहेत. चपातीचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही कमेंट करून कळवा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवेल. त्यानंतर लगेचच बघा नैवेद्याचं ताट बनवून घेते.
खूप छान ही मेथीची भाजी झालेली होती. यामध्ये जरासुद्धा मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही, फक्त मूग डाळ घातलेली आहे. खूप मस्त लागते. त्यासोबत हा प्रसादाचा शिरा तर एक नंबरच झालेला होता. नक्की बनवून पहा आणि ही व्हेज थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.